नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत आपल्या लाडक्या बाप्पाचा आवडता पदार्थ जो म्हणजे उकडीचा मोदक. तर यासाठी आपण सर्वप्रथम ओला नारळ जो आहे तो खिसून घेणार आहोत. एकदम बारीक असा खिसून घ्यायचा आहे ओला नारळ. त्यासोबतच आपण घेणार आहोत तूप, ओला नारळ एक वाटी, विलायची, गूळ आणि तांदळाचं पीठ. तर आपण कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आधी 2 ते 3 चमचे तूप घालणार आहोत आणि त्यानंतर आपण जो ओला नारळ खिसलेला होता तो आपण ह्यामध्ये टाकत आहोत. एक वाटी घेतलेला आहे, ह्यामध्ये साधारणतः 4 ते 5 मोदक होतात जर मोठे बनवले, आणि जर मीडियम साईजचे बनवले तर ते 8 ते 9 होतात. तर आपण मीडियम साईजचे बनवणार आहोत. तर हा तुपामध्ये ओला नारळ जो आहे तो थोडासा असा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये 5 मिनिटं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण एक वाटी गूळ पावडर ह्यामध्ये टाकणार आहोत. गूळ पावडर ही टाकून आपण ह्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय. गूळ आणि खोबरं भाजलं जाते तोपर्यंत आपण मोदकाचं पीठ बनवायला घेऊयात. त्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे आणि जेवढ्या वाटीचं आपण पीठ घेणार आहोत तेवढ्याच वाटीचं आपण ह्यामध्ये पाणी टाकणार आहोत. इथे 1 वाटी पीठ आहे त्यामुळे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकायचं चवीसाठी. त्यानंतर आपण ह्यामध्ये थोडंसं दूध हे टाकायचे. दूध जे आहे ते तुम्ही अर्धा वाटी घेऊ शकता. तर ह्याला उकळा घ्यायचा आहे आणि उकळा आल्यानंतर जे तांदळाचं पीठ आहे ते आपल्याला ह्यामध्ये टाकायचे आणि पटकन आपण ह्याला रवीने किंवा लाकडी बेलनाने कुठलाही किंवा तुमच्याकडे चाटू असेल त्यांनी तुम्ही ह्याला फास्ट असं हलवून घ्यायचे, नाहीतर त्याच्या गुठळ्या तयार होत राहतात. एकदम फास्टेस्ट वेने आपल्याला ह्याला हलवत राहायचे. तर हे असं व्यवस्थित मिक्स करायचे आणि अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाहीयेत. तर ह्याला थोडं शिजवायला ठेवतो तोपर्यंत आपलं जे खोबरं आणि गूळ होतं ते व्यवस्थित जे मेल्ट झालेलं आहे यामध्ये गूळ आणि आपलं सारण जे आहे ते ऑलमोस्ट झालेलं आहे रेडी. तर हे जे सारण आहे ते आपण एका ताटामध्ये काढून घेत आहोत आणि त्यामध्ये आपण टाकत आहोत वेलची पावडर चवीसाठी. आपलं पीठही आता झालेलं आहे स्टीमी रेडी आणि हे पीठ जे आहे ते आपल्याला गरम गरमच सर्व करून घ्यायचे, नाहीतर पीठ गार झाल्यानंतर ना आपल्याला काही करता येणार नाहीये. तर इथे मी तांब्या घेतला होता, त्याने आपल्याला हे पीठ जे आहे त्याच्यामध्ये गाठी आलेल्या त्याला आपण पूर्ण अशा प्रकार करून गाठी काढून टाकायच्या आहेत आणि पीठ जे आहे ते मळायचे, पूर्ण सॉफ्ट बनवायचे, अजिबात गाठ राहिली नाही पाहिजे कुठेही.
तर अशा प्रकारे आपल्याला पीठ मळायचं आहे. तुम्ही हलका हलका तुपाचा किंवा पाण्याचा हात घेऊ शकता ह्यामध्ये. आणि हो, पीठ जे आहे ते गरम गरमच घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपण याचे मोदक करायला घेणार आहोत. आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत आधी. तर गोळे जे आहेत ते तुम्ही आधी हाताला तूप लावून घ्यायचे व्यवस्थित आणि त्यानंतर ह्याचे गोळे बनवायचे. आणि इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला जो गोळा आहे तो अशा प्रकारे पसरवून घ्यायचा आपल्याला गोलाकार शेपमध्ये. तुम्ही थोडं त्याला लाटू, तर आपण ह्याला लाटूनही घेऊ शकतो. तर इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचंय. दोन प्रकारे बनवलं जातं. तर लाटण्याची जी पद्धत आहे त्यासाठी तुमचं पीठ आणि तुमचा स्पीड खूप महत्त्वाचा आहे, कारण हे फुटले जातात. पण जे एकदम असे पातळ कवर असलेलं बनवायचं असेल तर तुम्ही लाटूनच घ्या. तर असं गोलाकार शेपमध्ये आपल्याला लाटून घ्यायचे आणि जे आपण सारण बनवलेलं खोबऱ्याचं ते असं गोलाकार शेप देऊन त्याला आपण आतमध्ये ठेवायचं आहे त्या कवरमध्ये. आणि मोदकाचा शेप देण्यासाठी आधी आपल्याला पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे शेप देत जायचे आपल्याला. त्यानंतर मोदक जो आहे तो आपल्याला असा वळवत राहायचा आहे आणि वरती जर थोडं जाड आलं असेल असं कवर तर ते पण तुम्ही काढू शकता. आणि तुम्हाला अजून छान व्यवस्थित शेप हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारे त्याच्या वळ्या बनवू शकता. तर हा मोदक झालेला आहे स्टीमरमध्ये जाण्यासाठी रेडी. तर आता आपण स्टीमर ही रेडी करूनच घेऊयात. स्टीमरला जे आहे ते खाली तूप लावत आहे. स्टीमरमध्ये आधीच पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यामुळे आपण जाळी ठेवून डायरेक्टली त्याच्यामध्ये मोदक ठेवत आहोत. आणि त्यानंतर आपण ह्याला झाकण लावून ठेवणार आहोत. कमीत कमी 10 ते 15 मिनिटं आपण ह्याला स्टीम करत राहणार आहोत. 10 ते 15 मिनिटं झाल्यानंतर ना आपले जे मोदक आहेत ते झालेले आहेत खाण्यासाठी रेडी.
आणि सर्विंग करताना तुम्ही ह्यावर तुपाची धार आणि केसरही टाकू शकता किंवा आणखीन एक पद्धत आहे, मोदक ओपन करून त्यामध्ये तूप टाकू शकता. ही खूपच टेस्टी बनते रेसिपी. फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.